ओम साईराम. बडोदा येथील साई भक्त मधुकर आंबाडे यांनी श्री साईबाबांचा सहवास लाभलेल्या भक्तांच्या मुलाखती साधारण एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या दरम्यान घेतल्या आणि त्या मुलाखती पुस्तक रूपात छापल्या. त्यातील एक महत्त्वपूर्ण मुलाखत आपणास सांगत आहे. त्याची माहिती देण्याअगोदर आपणास विनंती आहे की आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावेत. श्री आंबाडेजी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आपल्या परिवारासह शिर्डीत गेले होते. त्यावेळी साई सहवास लाभलेले नानासाहेब रासने साई समाधीच्या मागील बाजूस म्हणजे गुरुस्थान येथील साठेवाड्यात राहत होते. आंबाडेजी म्हणाले, दुपारी साधारण चार वाजता मी त्यांच्या भेटीला गेलो. ते जरा स्पष्टवक्ता असल्याने त्यांना सांभाळूनच प्रश्न विचारावे लागत असे. जरा काही चूक दिसली की ते संतापत असत. आम्ही त्यांच्या पाया पडले आणि सांगितले की आम्ही वडोदरा येथून आपणास भेटण्यास आलो आहे. तेव्हा नानासाहेब म्हणाले, अच्छा, वडोदरा म्हणजे सयाजीराव महाराजांचे महानगर. त्यांना खूप आनंद झाला की आम्ही वडोदरा येथून आलो आहोत. त्यांनी आम्हाला चहाचा आग्रह केला आणि ते सांगू लागले, श्री साईबाबा देहधारी होते तेव्हा तुमचे श्रीमंत सयाजीराव गायकवाड बाबांच्या दर्शनाला आले होते. हे ऐकून आम्हाला खूप आनंद झाला, कारण श्रीमंत सयाजीराव गायकवाड महाराज यांना संपूर्ण देश मानत होता. त्या काळातील ते खूप मोठे राजे होते. आमच्या परिवाराचे भाग्य की आमचे वडील गजाननराव आंबाडे यांच्याशी सयाजीराव महाराज यांचा वैयक्तिक परिचय होता. सयाजीराव महाराज कोणताही निर्णय घेण्याअगोदर सर्वसामान्य लोकांचे विचार ऐकून मग निर्णय घेत असत. गायकवाड महाराज यांच्या राज्याचा वडोदरा येथे सुवर्णजयंती साजरी करण्यात आली होती. तेव्हा माझ्या वडिलांना आमंत्रित करण्यात आले होते. आमचे वडील निपुण जलतरंग वादक होते. एकोणीसशे अडतीसमध्ये माझे वडील भावनगरचे महाराज कृष्णकुमार सिंह यांचे संगीत शिक्षक होते. ज्यावेळी वडोदरामध्ये म्युझिक कॉलेज निर्माण करण्याचा विचार झाला तेव्हा श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड यांनी भावनगरचे महाराज यांना पत्र पाठवून माझ्या वडिलांना बोलावून घेतले आणि त्यांनी संगीत विद्यालय संदर्भात विचार घेतले. ही महाराजांची नम्रता होती. माझ्या वडिलांचा सत्कार भारताचे राष्ट्रपती सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्ण यांच्या हस्ते करण्यात आला होता. हे सर्व सांगण्याचे हेतू हाच की श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड यांचे आमच्या परिवाराशी निकटचे संबंध होते आणि असे महान राजे प्रत्यक्ष साईबाबांना भेटायला आले होते हे ऐकून मी रोमांचित झालो. मी नानासाहेबांना ती आठवण सांगण्याची विनंती केली.
नानासाहेब सांगू लागले, मी त्यावेळी बारा वर्षांचा असेल. मला चांगले आठवते की एकोणीसशे पंधरा सोळामध्ये श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड महाराणी चिमणाबाई यांना घेऊन शिर्डीला आले होते. त्यांची मोटारकार द्वारकामाईसमोर थांबली. ते गाडीतून उतरले तेव्हा आम्ही त्यांना पाहिले. महाराजांनी बंद गळ्याचा कोट घातला होता. डोक्यावर लाल रंगाची गायकवाडी पगडी होती. त्यांच्या कोटाला मोठमोठे सोन्याचे बटन होते. आम्हाला कधी मोटारकार पाहायला मिळत नव्हती, म्हणून आम्ही मुलं आनंदाने ओरडत कारच्या चारही बाजूला नाचू लागलो. तो आमचा आरडाओरड पाहून श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड थोडेसुद्धा नाराज झाले नाहीत. उलट स्मित हास्य करत ते आम्हा सर्वांकडे कौतुकाने पाहत होते. महाराजांनी आपल्या शिर्डी भेटीत सर्व गावाला चांदीचा एक रुपया आणि बुंदीचा लाडू भेट दिला. तो बुंदीचा लाडू आजच्यासारखा छोटा नव्हता, तर खूप मोठा होता. त्यांच्या सेवकांनी हे वाटपाचे काम मोठ्या प्रेमाने केले होते. त्यावेळी चांदीच्या एक रुपयाची किंमत खूप मोठी होती. नंतर गायकवाड महाराज महाराणीसोबत द्वारकामाईत गेले. त्यावेळी बाबांसोबत म्हाळसापती आणि इतर भक्त बसले होते. महाराज आणि महाराणी यांनी बाबांच्या चरणावर डोके टेकून त्यांचे दर्शन घेतले. त्यानंतर श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड यांनी आपल्या सेवकांना सूचना दिली आणि सेवकांनी एक मोठे चांदीचे तबक द्वारकामाईत आणले. त्यावर रेशमी वस्त्र झाकलेले होते. ते जेव्हा बाबांच्या समोर आणले गेले तेव्हा ते झाकलेले रेशमी वस्त्र दूर करण्यात आले. तेव्हा दिसले की त्या तबकात सोन्याच्या शेकडो नाणी होत्या. त्यावेळी ब्रिटिश सत्ता होती आणि त्या काळात सोन्याची नाणी चलनात होती. यावरून आपण लक्षात घ्यावे की आपला भारत देश किती संपन्न होता. त्यावेळी ते तबक बघून बाबा म्हाळसापती यांना म्हणाले, भगत, याची तुला आवश्यकता आहे का? हे तुला पाहिजे का? बोल. तेव्हा म्हाळसापती विनम्रतापूर्वक म्हणाले, बाबा, माझ्यावर आपली कृपा आहे. या कृपेशिवाय मला संसारातील कोणत्याही वस्तूची गरज नाही. खरे तर म्हाळसापती यांच्या घरची परिस्थिती गरिबीची होती, तरीही ते त्या सोन्याच्या मोहात अडकले नाहीत. श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड आणि महाराणी चिमणाबाई यांनी बाबांबरोबर काही चर्चा केली आणि दर्शन घेऊन ते आनंदाने परत गेले. त्यांनी काय चर्चा केली ते त्यावेळी मला समजले नाही. मात्र माझे वडील दामूअण्णा कासार यांनी मी मोठा झाल्यावर मला त्याबाबत सांगितले. ते म्हणाले, श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड यांनी बाबांना विनम्रतापूर्वक प्रार्थना केली की, बाबा, तुमचे आशीर्वाद आमच्यावर राहू दे. त्यावर बाबा स्मित हास्य करत म्हणाले, आपण तर प्रजावत्सल प्रजापालक आहात. प्रजाचे सर्वांगीण हित पाहणाऱ्यांना आशीर्वाद हे असतातच. जावा, अल्ला तुमचे भले करील. पुढे नानासाहेब रासने म्हणाले, तुमचे श्रीमंत महाराज सयाजीराव संतांचे नेहमी दर्शन घेत असत. ते संतांचे आशीर्वाद घेण्यास कधी विसरत नसत. आज सर्व जगात श्रीमंत गायकवाड सरकारचे मोठे नाव आहे.
नंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या पत्नीची ओळख करून दिली. त्यांनाही आम्ही नमस्कार केला. त्यावेळी रासनेजी यांनी मला एक आठवण सांगितली. ते म्हणाले, माझा जन्म श्री साईबाबांच्या कृपेने झाला. माझ्या आईला कोण्या ज्योतिषांनी सांगितले होते की तिला मूल होणार नाही. ते ज्योतिषी खूप प्रसिद्ध होते. त्यांनी सांगितलेले ज्योतिष कधी खोटे होत नसे. पण बाबांनी एकदा माझे वडील दामोण्णा यांना चार आंबे दिले आणि सांगितले, हे आंबे छोट्या पत्नीला खायला दे, म्हणजे तिला मुलं होतील. पुढे माझ्या आईला चार मुले झाली. त्यातील मी एक आहे. ही घटना श्री साईचरित्रात पण दिलेली आहे. एवढे बोलून आम्ही काही विषयावर चर्चा केली आणि आम्ही नमस्कार करून निघालो. श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या शिर्डी भेटीत त्यांच्या मनाची महानता लक्षात येते. आता हेच पहा ना, जेव्हा त्यांची कार द्वारकामाई येथे थांबली असताना लहान मुलांनी आनंदाने आरडाओरड करून कारीला घेराव घातला. पण ते पाहून महाराज रागावले नाहीत, तर त्यांना मुलांचे कौतुक वाटले. नाहीतर आजकाल सत्ता हातात आल्यावर सामान्य लोकांना सत्ताधारी तुच्छ समजतात. आपल्या सत्तेचा आणि पैशांचा त्यांना गर्व असतो. श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड यांनी फक्त श्री साईचरणी दान अर्पण केले नाही, तर पूर्ण शिर्डीला चांदीचा एक रुपया आणि बुंदीचा लाडू दिला. यावरून लक्षात येते की महाराज फक्त बडोदा येथील जनतेचा विचार करीत नव्हते, तर ते शिर्डीत आल्यावरही तेथील जनतेचा त्यांनी सन्मान केला होता. बाबांनी त्यांना आशीर्वाद देताना म्हटले होते की जे प्रजावत्सल आहेत त्यांच्यावर आशीर्वाद हा असतोच. याचा अर्थ असा की जे आपले कर्तव्यकर्म प्रामाणिकपणे करतात त्यांच्यावर संतजनांचे आशीर्वाद हे असतातच. श्रीमंत महाराज सयाजीराव गायकवाड यांची ही शिर्डी भेट ऐतिहासिक म्हणता येईल. यापुढेही अशी श्री साईबाबांची दुर्मिळ माहिती आपणास सांगण्यात येईल. जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.